नमस्कार.
नाव काय तुमचं?
लखन महादेवगिरी.
आणि राहिलं कुठे?
निमगाव सावा.
काय म्हणणं आहे तुमचं?
जे शरददादांनी केलंय ते अवघ्या महाराष्ट्राला नाही तर अख्ख्या देशाला शान अशी वाटेल असं कार्य शरददादांनी केलंय. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, तिकडून नेण्यापेक्षा आमच्या इकडून जरी नेलं असतं, न्यावं असं आमचं सुद्धा म्हणणं आहे.
शिवरायांचं पद्य जे आळेफाटा मार्गे त्या रूटने नेण्यात आलं, इकडून पण न्यायला पाहिजे.
हां. इकडून पण न्यायला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
तुम्ही गेलो होतात का त्या कार्यक्रमाला?
हो, गेलतो. गेलतो.
कसा वाटला कार्यक्रम?
एकदम एक नंबर वाटला कार्यक्रम, खूप छान वाटला.
मग तुम्ही ही जी तुमची खंत आहे मनामधली की ते जे पाद्याचं मिरवणूक तिकडून झाली, इकडून नाही झाली, ती बोलून दाखवली कसं?
हा, बोलून दाखवले आम्ही. ते म्हटले बघू आपण करू म्हटले.
करू म्हटले का?
हा, करू म्हटले.
आता हे एवढं मोठं जगातलं सर्वात मोठा पुतळा ते उभारतायत, असं अगोदर वाटत होतं का ते खरंच करतात की फक्त निवडणुकीसाठी करतात?
नाही नाही, वाटत होतं. ते शब्द दिले म्हटले पूर्ण करतातच शरददादा.
शरद दादा हे शब्द पाळणारा माणूस.
शब्द पाहणार माणूस.
पुढं आता विधानसभेला पण ते इच्छुक आहेत. मग आता विधानसभेला उभं राहायचं म्हणून शिवाजी महाराजांचं करतात?
नाही नाही, असं काय नाही.
हा.
असं काहीच नाही.
काय वाटतं तुम्हाला?
असं काहीच नाही. शिवभक्त आहेत ना ते. शिवभक्त असं राजकारणात महाराजांना कधीच घेणार नाही.
मग आता त्यांच्यावर काही लोक टीका करायचे.
जे त्याचं त्याचं ज्याचं त्याचं म्हणणं आहे, आपण काय बोलू शकत नाही.
सोनवणे आता या विधानसभेला इच्छुक आहे, काय वाटतं?
काय आता जनतेच्या जे मनात आहे ते करतील जनता.
काय मनामध्ये, अतुल बेनके की सत्यशील शेरकर?
नाही, सगळे चांगले आहेत, आपण असं म्हणू शकत नाही कोण वाईट आहे कोण चांगले होईल.
सर्वोत्तम कोण आहे?
सर्वोत्तम सगळेच आहेत, काय त्याला विषय नाही एवढं.
सगळेच आहेत का? बरं. काय एक शरद सोनवणेंना काय सांगणं सांगाल?
की बाबा तिकडून नेली तसंच आमच्या इकडून न्याल, हीच इच्छा इच्छा आहे आमची.
कोणत्या मार्गे नेली पाहिजे होते?
म्हणजे नेली म्हणजे आता तिकडच्या मार्गे नेली, जसं बेल्ला वगैरे इकडून नेले असते ना, आम्हाला पण बरं वाटलं असतं.
शिवाजी महाराजांचे जे दुसरं जे पत्ते येणार आहे ते बेल्ल्या मार्गे.
ते इकडच्या मार्गे नेलं ना, आम्हाला खूप बरं वाटेल.